नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि मुंबईकरांसाठी आता ही एक महत्त्वाची बातमी समोर घेऊन येत आहे. तर मुंबईची लाईफलाईन अशी ओळख असणाऱ्या मुंबई लोकलवर सलग तीन दिवस ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या लोकमान्य टिळक टर्मिनस यार्डातील सीझर क्रॉसिंग आणि डबल डायमंड स्विचच्या नूतनीकरणासाठी हा विशेष ब्लॉक ठेवण्यात येणार आहे. तर येत्या सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर असे तीन दिवस हा विशेष रात्रकालीन ट्रॅफिक ब्लॉक असणार आहे. या ब्लॉकमुळे मेल एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकांवर मोठा परिणाम होणार आहे. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होणार आहे. तर गेल्या काही दिवसांपासून मध्य रेल्वेवर सातत्याने नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. काही आठवड्यांपूर्वी मध्य रेल्वेवर तब्बल त्रेसष्ट तासांसाठी ब्लॉक घेतला होता. यात काही ठिकाणी प्लॅटफॉर्म विस्तारीकरण करण्यात आले आहे. ट्रॅफिक यंत्रणा आणि तांत्रिक दुरुस्तीची कामे देखील करण्यात आली होती. यानंतर आता उद्यापासून सलग तीन दिवस विशेष रात्रकालीन ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या लोकमान्य टिळक टर्मिनस यार्डातील सीझर क्रॉसिंग आणि डबल डायमंड स्विचच्या नूतनीकरणासाठी हा ब्लॉक घेतला गेला आहे. तर या नूतनीकरणानंतर सिग्नल यंत्रणा अधिक कार्यक्षम होईल, तसंच गाड्यांची गती देखील वाढवणं शक्य होईल असंही सांगित सांगण्यात आलंय. तर सध्या मध्य रेल्वेवर अनेक सीझर क्रॉसिंग या जुन्या आणि झिजलेल्या अवस्थेत आहेत. यात सीझर क्रॉसिंग आणि डबल डायमंड स्विच बदलल्यामुळे रेल्वे रुळांवरील अपघातांची शक्यता देखील कमी होईल, तसंच प्रवाशांची सुरक्षितता सुनिश्चित करता होईल. तर अधिक कार्यक्षम यंत्रणेमुळे गाड्या वेळेवर धावतील. यासोबतच अपग्रेडेशनमुळे यार्डची क्षमता देखील वाढेल, त्यामुळे भविष्यात अधिक गाड्या चालवणं शक्य होईल असं देखील सांगण्यात आलंय. तर मध्य रेल्वेवरील हा ब्लॉक रात्री घेतला जाणार आहे. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला रात्री हा ब्लॉक घेतला जाईल. मंगळवारी रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी ते पहाटे पाच वाजून पन्नास वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. त्यानंतर बुधवारी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटावर ते पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटाला आणि गुरुवारी रात्री एक वाजता ते सकाळी सहा वाजेपर्यंत हा ब्लॉक घेतला जाणार आहे. या काळात काही एक्सप्रेस गाड्या ठाणे स्थानकात शॉर्ट टर्मिनेट करण्यात येणार. Kochuveli Lokmanya Tilak terminus express, Shalimar Lokmanya Tilak terminus Dnyaneshwari express या गाड्या फक्त ठाण्यापर्यंत धावतील. त्याचबरोबर Visakhapatnam Lokmanya Tilak terminus express, Gorakhpur Lokmanya Tilak terminus Atijalad express, Ayodhya Chhawani Lokmanya Tilak terminus express, तसेच Ballarshah Lokmanya Tilak terminus express या गाड्या शॉर्ट टर्मिनेट करण्यात येतील. तर लोकमान्य टिळक टर्मिनस ते गोरखपूर ही गाडी तीस ते चाळीस मिनिटं उशिराने सुटेल. तसंच बुधवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी लोकमान्य टिळक टर्मिनस गोरखपूर ही एक्सप्रेस चाळीस मिनिटं उशिराने सुटेल. तसंच लोकमान्य टिळक टर्मिनस अयोध्या छावणी ही गाडी वीस मिनिटं उशिराने सुटेल. तर आजच्या महत्त्वाच्या बातमीसोबत आपण इथेच थांबत आहोत. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.